काय?
जातो झोपायला.
काय झाला? काय म्हणते?
दादू झोप म्हणते तुला, आराम कर म्हणते जा.
हॅलो.
अरे क्लास चाललो दादू.
मग बोलू. किती वेळ झाले?
बरोबर आहे. झोप तू, झोप. भावना, क्लास झाला का?
हो.
तिचा लाईट बंद कर.
थांब ना, ते मेकअप कसं करतायत ते शिकव.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
थांब ना, ते मेकअप कसं करतायत ते शिकव.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
Good afternoon, Avanti ma'am. Good afternoon, Snehal ma'am. माझा आवाज येत आहे सर्वांना? Good afternoon, Tejaswini ma'am. तर आपला आजचा विषय आहे की तुम्हाला पण मेकअप करायला आवडतोय पण मेकअप करता येत नाही, हा खूप जणींचा प्रॉब्लेम आहे. स्नेहल मॅम, बॅकग्राऊंड साऊंड खूप जास्त येते का माझ्याकडनं की बरोबर आहे? बरोबर आहे. मेकअप न करता येण्याचं कारण काय? पहिली गोष्ट प्रोडक्ट नॉलेज नाही आणि दुसरी गोष्ट की प्रोडक्ट लावायचं कसं ते माहित नाही. म्हणजे कसं आहे की खूप जणींचा मेन इश्यू हा आहे, खूप जणींना आपल्या स्किननुसार ना कुठलं प्रोडक्ट चांगलं आहे ते नाही ओळखतायत. म्हणजे ना खूप वेळेस काय होते, समजा मेकअप करण्यासाठी सर्वात बेस्ट काय? फाउंडेशन, बरोबर आहे? मेन तेच आहे फाउंडेशन. मग आपण फाउंडेशन कसं निवडतो? आपली कुठली तरी मैत्रीण एखादं फाउंडेशन वापरते आणि मग ते तिच्यावर छान दिसते, मग ते आपण घेतो, बरोबर आहे? मोस्टली खूप ठिकाणी असंच होत असते. ठीक आहे. तर येस, ऍक्च्युली हे खरं आहे की तुम्हाला फाउंडेशन तसे सूट होतील. म्हणजे समजा की आता माझ्याकडे बऱ्याच जणी मेकअप कोर्स करतात. मेकअप कोर्स करताना खूप जणी बघतायत की मी एखादं फाउंडेशन घेतलंय आणि मी ते वापरते, तर बऱ्याच जणी ते फाउंडेशन घेत आहेत आणि ते वापरत आहेत. पण ना मेन काय असते की फाउंडेशन घेतल्यावर ते फाउंडेशन लावण्याच्या आधी तुम्ही बेसला काय लावत आहात ते खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. म्हणजे अगदी सिंपल शब्दात सांगू का, जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्हाला त्याच्यावर कुठलं मॉइश्चरायझर आधी लावायचंय आणि स्किन ऑइली असेल तर आधी काय लावायचंय हे अभ्यासणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल असं धरून चला की आपण फाउंडेशन कोणतंही निवडा, मोस्टली प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं फाउंडेशन निवडणं शक्य नसते खूप जणांना. तर ज्यांची ड्राय स्किन आहे तर त्यांनी फाउंडेशन लावण्याच्या आधी त्यांच्या स्वतःच्या चेहऱ्यावर एक परफेक्ट मॉइश्चरायझर निवडायचं. म्हणजे कोणतं? बायोडर्मा किंवा सिम्पल किंवा डर्मा को, असे मॉइश्चरायझर त्यांनी मेकअपच्या आधी लावायचे. मग त्याच्याच अपोजिट ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठी कुठले मॉइश्चरायझर आहेत, तर जे ऑइल बेसवाले असतात, डॉट अँड की, लोटस किंवा VLCC हे मॉइश्चरायझर ड्राय स्किन वाल्यांनी लावायचे. म्हणजे जी आपली रेग्युलर क्रीम आहे, थोडक्यात मी सांगू का, तुमची रेग्युलर क्रीम तुम्ही योग्य निवडणं गरजेचं आहे. मग फाउंडेशन लावण्याच्या आधी तुमची जी रेग्युलर क्रीम आहे ती चेहऱ्याला लावा आणि मग फाउंडेशन लावा, तर तुमचा मेकअप जास्त बेस्ट दिसतो. दुसरी गोष्ट आहे की आपण मेकअप केल्यावर त्यावर नेमकं काय लावतोय. आता फाउंडेशन करताना पण खूप गोष्ट, बऱ्याच महिलांना फाउंडेशन सेट नाही करतायत. खूप जणींचा इथे इश्यू आहे हा. बऱ्याच जणींना फाउंडेशन लावलं की त्यांचे पॅचेस पॅचेस तयार होतात, किंवा मला खूप महिला हे नेहमी म्हणत असतात की मॅम, फाउंडेशन लावलं की चेहरा काळा पडतो. तर त्याच्या मागचं कारण हे असते की ते व्यवस्थित ब्लेंड न करणं किंवा डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय करणं. नेहमी फाउंडेशन घेताना ना दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक मेन म्हणजे फाउंडेशन घेतलं ना तर त्याच्यात 2 ते 3 थेंब आहे ना तुम्ही मॉइश्चरायझरचे मिक्स करा, म्हणजे कराच, एनी how any situation. त्यामुळे काय होते की फाउंडेशन तुम्हाला व्यवस्थित ब्लेंड होईल आणि मॉइश्चरायझर त्याचा बेस पकडून धरेल. त्याच्यामुळे काय होईल, फाउंडेशन सगळीकडे बरोबर ब्लेंड होते आणि ते चांगल्या पद्धतीने लागते. आणि दुसरी गोष्ट ही की जर तुम्ही मॉइश्चरायझरच्या पेक्षा पण जास्त काही चांगलं वापरत असाल तर मॅजिक ड्रॉप मिळतात. I think he language खूप प्रोफेशनल, म्हणजे मी जे सांगत आहे हे खूप प्रोफेशनल ज्या मेकअप आर्टिस्ट आहे त्या करतात, पण याचा अर्थ असा नाही की आपण नाही करू शकत. ऑफकोर्स असं बिलकुल नाही, कारण की मॅजिक ऑइल हे खूप महाग नाही मिळत. सर्वात पहिली गोष्ट, मॅजिक ऑइल हे खूप महाग नसतात मिळत. I mean तुम्ही स्विस ब्युटी किंवा इन्सलाइटचं मॅजिक ऑइल घेतलं तर तुम्हाला ते हार्डली 90 ते 100 रुपयामध्येच मिळून जाईल. हा, पण तुम्ही म्हणाल की आम्हाला हुडाचं पाहिजे, मग ऑफकोर्स ते 2000चं येईल. तर डिपेंड ऑन की तुम्ही मॅजिक ऑइल कोणतं घेताय. किंवा बऱ्याच जणी मेकअप फिक्सर वापरत असतील, खूप जणींकडे मेकअप फिक्सर ऑलरेडी अवेलेबल असते. तर फाउंडेशन ब्लेंड करण्याचा हा पण एक चांगला सोर्स आहे. आणि तो म्हणजे हा फाउंडेशन जेव्हा आपण चेहऱ्याला डॉट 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 लावतो, कधीच फाउंडेशन असं पसरवून नाही लावायचं, ठीक आहे. डॉट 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 लावायचं आणि जे ब्लेंडर तुम्ही घेत आहात त्या ब्लेंडरवर मेकअप फिक्सरनी ब्लेंडर ओला करायचा, म्हणजे मेकअप फिक्सरचे 2 ते 3 स्प्रे तुमच्या ब्लेंडरला लावा आणि मग तुम्ही तुमचं फाउंडेशन टॅप टॅप करा. तुमचं फाउंडेशन खूप छान लागेल, परफेक्ट दिसेल आणि ते जास्त काळ टिकेल. त्याने तुमचा मेकअप काळा पण पडणार नाही. बऱ्याच वेळेस मेकअप काळा फाउंडेशनमुळे पडत नसतो, बऱ्याच वेळेस मेकअप काळा हा कॉम्पॅक्टमुळे पडतो. आणि ऍक्च्युली हो, कॉम्पॅक्टमुळे खरोखर मेकअप काळा पडण्याचे 95% चान्सेस आहे. म्हणून मी नेहमी सांगते की कॉम्पॅक्ट हा एक आउटडेट आहे. बघा, तुम्ही बघितलं असेल तुमच्या लग्नाच्या वेळेसचे तुमचे जे मेकअप होते तेव्हा तुम्हाला कॉम्पॅक्ट वापरलं असेल, राईट? पण तो तेव्हाचा काळ होता. आता तुम्हाला बेस्ट आहे ती म्हणजे ट्रान्सलुशन पावडरच. ट्रान्सलुशन पावडरनी मी म्हणेल की काळा पडलेला मेकअप पण चांगला बनवण्याचं काम ट्रान्सलुशन पावडर अगदी चांगलं करते. म्हणून तुम्ही ट्रान्सलुशन पावडर वापरा. आणि ट्रान्सलुशन पावडरचे शेड सुद्धा जास्त नाहीयेत, 2 ते 3च शेड आहे. त्याच्यात तुम्ही अगदी बघूनच ओळखू शकाल की तुम्हाला कुठला ब्लेंडर जे आहे, म्हणजे कुठला ट्रान्सल्युशन पावडर आहे, तर ते जास्त चांगलं दिसेल. तर तुम्ही I think की तुम्ही सगळ्यांनी ट्रान्सल्युशन पावडर घ्या. ट्रान्सल्युशन पावडर अगदी चांगली पण मिळते आणि स्वस्तात पण मिळते. असं नाही की ट्रान्सल्युशन पावडर खूप महाग आहे. जर तुम्ही कॉम्पॅक्ट घेतलं की तुम्हाला कॉम्पॅक्टच घ्यायचं, इथे एखादी महिला असली की नाही मॅम कॉम्पॅक्ट नाही, तर तुम्हाला डायरेक्ट मॅकचं कॉम्पॅक्ट घ्यावं लागेल. आणि मॅकचं कॉम्पॅक्ट हे डायरेक्ट 3,500-4 हजाराच्या रेंजमध्ये जाते. आणि मी खरंच सांगते की माझ्याकडे आहे आणि मी ऍक्च्युली यूज करते, तर मला त्या मॅकच्या कॉम्पॅक्टपेक्षा पण जास्त ट्रान्सल्युशन पावडर ही चांगली सेट झालेली वाटते. ट्रान्सल्युशन पावडर स्विस ब्युटी कंपनीमध्ये, इन्सलाइट कंपनीमध्ये पण छान आहे. थोडेसे जर तुम्ही आणखीन पैसे खर्च करायला रेडी असाल तर बेस्ट ट्रान्सल्युशन पावडर म्हणजे क्रायलॉनची. क्रायलॉनची ट्रान्सल्युशन पावडर ही 500 रुपयाची येते. एक एवढी डबी येते की तुम्हाला ती 2 ते 3 वर्ष जाईल एवढी डबी येते. आणि तुम्ही फाउंडेशन पण नाही लावलं ना, साधं मॉइश्चरायझर लावलं आणि त्याच्यावर तुम्ही क्रायलॉनची ट्रान्सल्युशन पावडर लावली तरी तुमचा चेहरा एकदम प्लेन दिसतो आणि खूप स्मूथ होतो त्याने फेस ॲक्च्युली स्मूथ होतो आणि लॉंग लास्टिंग पण आहे. मेकअप करताना खूप खूप जणी ना कन्सिलरकडे आता वळत आहेत, बरोबर आहे का? त्याचं कारण काय असेल? कारण की बऱ्याच जणी ना व्हिडिओ खूप बघताय मेकअपवाल्या आणि त्या मेकअप मध्ये तुम्हाला दिसतंय बघा, अच्छा हा त्यांनी असं कन्सिलर घेतलंय, ते डोळ्याखाली लावलंय. आणि आपण डोळ्याखाली लावल्यावर काय होतं, आपल्या इथे डोळ्याच्या खाली क्रेज लाईन तयार होतात, बरोबर आहे? बऱ्याच जणी बघत असतील की डोळ्याच्या खाली कन्सिलर लावलं तर अशा लाईन्स तयार होतात, भरपूर अशा सुरकुत्या ज्या आहेत त्या होतात. तर त्याचं कारण काय? त्याचं कारण आहे कन्सिलर मध्ये योग्य नॉलेज नाही घेतलंय. डायरेक्ट कन्सिलर आणलं आणि कन्सिलर लावलं. मेबलिनचं कन्सिलर घेतलं तर खूप कमी चान्सेस आहेत तुमचे क्रेन लाईन ज्या असतात तर त्या तयार नाही होणार. तुम्ही मेबलिनचं कन्सिलर वापरून बघा किंवा HDचं पण छान आहे. HDचं पण खूप महाग नाहीये. MN कंपनीचं एक कन्सिलर मिळते, खूप स्वस्त येते, I think 116 की 117 रुपयाला आहे. आणि खूप लाईट शेड घ्यायचा त्याच्यातला आणि तो लाईट शेड तुम्ही लावला तरी पण छान दिसते. पण बेस्ट सांगू का, सर्वात सोपी आयडिया मी इथे सगळ्यांना सांगते की तुम्हाला जर का कन्सिलर वेगळं विकत आणायचं नाहीये तर एक असं फाउंडेशन घ्या स्वस्तातलं जे तुमच्या स्किन टोन पेक्षा खूप लाईट कलरचं असेल. ओके, अगदी लाईट कलरचं एखादं फाउंडेशन आणा आणि ते लाईट कलरचं फाउंडेशन पण तुम्ही ॲज अ कन्सिलर म्हणून वापरलं तरी पण तुमचा मेकअप चांगला दिसतो. हायलायटरच्या बाबतीत बऱ्याच जणी खूप चूक करतायत. हायलायटर तर अर्ध्या जणी वापरतच नाही, मला हे नाही कळत का नाही वापरत. I mean highlighter हे तुमच्या केकवरची ती क्रीम आहे की जर तुम्ही ती नाही लावली तर तुम्ही फक्त ब्रेड खाल.
इतकं हायलायटरचं महत्व आहे. पण हायलायटर निवडताना योग्य हायलायटर निवडा. शुगर कंपनीचा हायलायटर खूप छान आहे. परत आणखीन स्विस ब्युटी कंपनीचं पण हायलायटर छान आहे, अगदी स्वस्त आहे, 120 की 130 रुपयाचं हायलायटर ते. आम्ही हे दोन का सांगितले तुम्हाला, कारण की हे खूप हायलाइट नाही करत. काही काही जणींचं तर हायलायटर इतकं असते की फार एकदम जास्त चमचम चमचम करते, तेवढं पण नाही की ते नॅचरलच नाही वाटणार. पण स्विस ब्युटीचं पण हायलायटर इतकं नॅचरल आहे की तुम्ही लावल्यावर आहे ना, फक्त तुमचे जे चेहऱ्यावरचे मेन जे पॉइंट्स आहेत ना ते हायलाइट होतात आणि चेहऱ्याच्या जॉ लाईन्स चांगल्या दिसतात. ब्लशर का लावतात? खूप जणींना ब्लशर लावण्याची पहिली पद्धत माहिती नाहीये, सर्वात महत्वाची जी आहे ती. आणि दुसरी गोष्ट की ब्लश, माझा आवाज येत आहे स्नेहल मॅम? ब्लशर लावण्याची पद्धत नेमकी काय? आपल्या कानाचा हा कॉर्नर असतो ना, ह्या कानाच्या ह्या कॉर्नर पासून तर आपले आयब्रो संपतात, इथे ब्लशर लावायचा वरच्या ठिकाणी, ठीक आहे. खाली तर इथे कॉन्टोरिंग करताय. ब्लशर लावल्याने काय होते, ब्लशर लावल्याने तुमचा जो चेहरा आहे ना, तर तो जो काय म्हणतात ना असा एकदम गबू गबू दिसतो, तो कमी दिसतो, म्हणून ब्लशर लावतात. खूप जणींना असं वाटतं की नाही नाही मला ब्लशर, मी खूप ठिकाणी बघितलेलं आहे, बऱ्याच जणी ना मेकअप आर्टिस्टला सांगतात नाही नाही मला ब्लशर नका लावून देऊ, मला ना आवडत नाही, माझे गाल लाल केलेले. ब्लशर म्हणजे गाल लाल करणं नाही, गाल लाल करण्याच्या याला काय म्हणतात, टिंटेड, ठीक आहे. मग तुम्ही म्हणू शकता ते आपण लहानपणी रूज लावायचो, आठवते ना, त्याला आपण म्हणतो गाल लाल करणं. पण ब्लशरनी काय होते, तुमचा चेहरा जो आहे ना तो तुमच्या चेहऱ्याचा पफीनेस कमी दिसतो, थोडक्यात तुमचा चेहरा जो आहे तो बारीक दिसतो. पण ब्लशर कधीच पिंक नका नेऊ. ऍक्च्युली ना म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही बघाल तर ब्लशरमध्ये पिंक कलर आहेत आणि बऱ्यापैकी चांगले चालू आहेत. पण पिंक कलर ते लावतात ज्यांना ना तो शो ऑफ करायचा आहे ब्लशरवाला, की हा त्यांना असं वाटतं त्यांची स्किन ना पिंक दिसायला पाहिजे, ते करतात. पण जर तुम्हाला नॅचरली हवं असेल ना तर तुम्ही जिंजर किंवा ब्राऊन कलर मधलं ब्लशर घ्या. ब्लशरमध्ये खूप पैसे वाया घालवूच नका. तुम्ही ब्लशर महाग घ्या की ब्लशर स्वस्त घ्या, ब्लशर म्हणजे काळ्या रंगाची एक पावडर असं समजून चालायचंय आणि त्याच्यामध्ये खूप ब्रँडेड असं काही गरज नाहीये, कारण की ब्लशर ऑलरेडी टिकते जास्त, कारण की ते स्किनपेक्षा थोडंसं डार्क असते तर ते लवकर निघत नाही. मग थोडक्यात तुम्ही ब्लशर कुठले कुठले वापरू शकताय. स्विस ब्युटीचं ब्लशर छान आहे, एमएनचं पण ब्लशर छान आहे, इन्सलाइट कंपनीचं पण ब्लशर छान आहे आणि आणखी लोटसचं पण ब्लशर जे आहे तर ते लोटसचं पण छान आहे. परत मनीष मल्होत्राचं जे आहे ते पण ब्लशर ऍक्च्युली छान आहे, तुम्ही ते पण यूज करू शकता. आणि हे सगळे तुम्हाला अफोर्डेबल मध्ये मिळतील, असं नाही की मी जे पण सांगते ते प्रोडक्ट, तर हे प्रोडक्ट ऍक्च्युली रिझनेबल आहे, जे सगळे घेऊ शकतात. ओके, आता इथे आणखीन प्रश्न हा आहे, ज्यांनाही काही प्रश्न असतील ते मला मेसेज करू शकता. आवाज कर प्लीज मॅम, तुम्ही एकदा तुमच्याकडचं नेटवर्क चेक करा. आता इथे हा प्रश्न आहे की नेमका फाउंडेशन लावायचं की कन्सिलर लावायचं, दोघं लावायचे.
दोघं पण तुमच्या चेहऱ्याला गरजेचे आहेत. ज्यांना दोघं लावायला जमलं ना, तर त्यांना पूर्ण मेकअप जमला असं समजा. मॅजिक ऑइल कसं वापरायचं? फाउंडेशन मध्ये मिक्स करून लावायचं. मॅजिक ऑइल हे चेहऱ्याला डायरेक्ट नाही लावलं जात, ठीक आहे. ते तुम्हाला एक तर कन्सिलर मध्ये मिक्स करावं लागणार आहे किंवा तुम्हाला ते फाउंडेशन मध्ये मिक्स करावं लागणार आहे. ब्लशर आणि हायलायटर एक नाहीये मॅम, बिलकुलच एक नाही. ब्लशर हे तुमच्या चेहऱ्याला शेप देण्याचं काम करते आणि हायलायटर हे तुमच्या चेहऱ्याला शायनिंग देण्याचं काम करते. ओके. और ज्यांच्या पण चेहऱ्यावर डाग असतील, कुणाला पिगमेंटेशन्सचे डाग आहे, कोणाला डार्क सर्कल्सचे डाग आहे, कोणाला पिंपल्सचे डाग आहे, तर त्यांनी ऑरेंज कलरचं कन्सिलर त्यांच्या चेहऱ्याला लावा. बऱ्याच जणी लाईट कलरचं कन्सिलर लावून ते लाईट करण्याचा प्रयत्न करतात, नाही होत त्यांनी ते अजिबात लाईट. सर्वात पहिले तुमचा चेहरा वॉश करा. वॉश केलेला चेहऱ्याला चांगला टोनर लावा. त्यानंतर तुम्ही त्याच्यावर चांगलं मॉइश्चरायझर लावा, खूप मेन आहे आणि मॉइश्चरायझर करणं खूप मेन आहे. मग तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर झालं, मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्यावर सेट झालं 2 ते 3 मिनिटांनंतर मग तुम्ही तुमच्या चेहऱ्याला ऑरेंज कलरचं कन्सिलर वापरा. आणि मग ऑरेंज कलरचं कन्सिलर झाल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला फाउंडेशन म्हणा, बीबी क्रीम म्हणा किंवा पुढचं जे लाईट कलरचं तुमच्या स्किनला जे मॅच होईल ते कन्सिलर वापरलं तरी पण चालेल. आता आपण बघू की फाउंडेशनचे कोणते कोणते ब्रँड मार्केटमध्ये सध्या चांगले चालू आहेत. सध्या ना एक मेबलिनचं फाउंडेशन आहे, ते खूप नाही SPF नाही चालणार मॅम, मॉइश्चरायझरच चालेल प्लीज. रेग्युलर तुम्ही डायरेक्ट SPF लावा, काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण मेकअप करताना तुम्हाला मॉइश्चरायझरच लागणार आहे, तुम्हाला दुसरा ऑप्शन नाहीये मेकअपला मॉइश्चरायझरच्या ऐवजी. ओके. कुठले कुठले फाउंडेशन छान आहे सध्या ना, एक अफोर्डेबल आणि सर्वात माहिती असणाऱ्या कंपन्यांमध्ये मेबलिनचं एक फाउंडेशन आलेलं आहे, ते खूप जास्त छान आहे, मॅट फाउंडेशन आहे ते. परत नंतरून आणखीन दुसरं फाउंडेशन मेकअप फॉर एव्हरचं, PCAचं पण चालू आहे सध्या, खूपच चालू आहे PCAचं फाउंडेशन. त्याच्यानंतर आणखीन हुडाचं आहे, हुडाचं ऍक्च्युली इथे सगळ्यांनाच माहिती असेल. नार्सचं पण छान आहे. नार्स, हुडा हे खूप प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट जे आहेत त्यांच्यासाठी आहे. ओके. रेग्युलर साठी जर मी सांगायला गेली, मेबलिन बेस्ट आहे. मेबलिन सर्वात चांगलं फाउंडेशन आहे, तुम्हाला रेग्युलर चांगला कव्हरेज देते आणि लुक पण चांगला देते, लॉंग लास्टिंग पण छान आहे. मेकअप फॉर एव्हर पण छान आहे आणि PCAचं पण छान आहे. तुम्ही त्या तिघांपैकी कोणता एक घेऊ शकताय. मनीष मल्होत्राचं पण फाउंडेशन छान आहे, तुम्ही ते पण यूज करू शकताय. ठीक आहे. स्विस ब्युटीचं फाउंडेशन छान आहे, थोडं लॉंग लास्टिंगला कमी आहे. म्हणजे आहे ते मी ऍक्च्युली सांगते. जर तुम्हाला 3-4 तासाचा मेकअप हवा असेल तर तुम्ही तुम्ही नक्की ते यूज करू शकता. कोणतं? स्विस ब्युटीवालं. ओके. पण मी ते सगळ्यांना सांगेल की मेबलिन फिटमीचं जे आहे त्याच्याकडे वळा. त्याचं कारण काय मी सांगते. जर तुम्हाला मेकअप नाही करता येते तर मेबलिनचं फिटमीचं जे फाउंडेशन आहे ना ते इतकं चांगलं आहे की ते पटकन चेहऱ्यावर मेल्ट होते, म्हणजे ब्लेंड करता येते, म्हणजे ते इतकं लवकर तुम्हाला सेट करता येईल ना की खूप. आणि दुसरा त्याचा प्लस पॉईंट हा आहे की लॉंग लास्टिंग चांगलं आहे. आणि तिसरी गोष्ट की त्याचे छोटे पाऊच पण अवेलेबल आहे, म्हणजे तुम्ही छोटं क्रीम पहिले वापरून बघा, आवडलं तर मग मोठं घ्या असं आहे. तर छोटे क्रीम आणून म्हणजे तुम्हाला कमी किमतीत पण, आता तुम्ही जर मेकअप फॉरेव्हरचं घ्यायला गेले आणि दुकानदाराला बोलले मला छोटं द्या, तर मग तुम्हाला दुकानदार नाही बोलणार, मला दुकानदार म्हणेल तुम्हाला मोठंच घ्यावं लागेल, तिथे तुम्हाला ऑप्शनच नाही, 1200 रुपये तुम्हाला द्यावेच लागतील. पण त्याच जागी जर का तुम्ही मेबलिन घ्यायला गेले तर तुम्हाला 237 रुपयामध्ये मेबलिनचं फाउंडेशन मिळून जाते. शुगरचं पण छान आहे, मला ऍक्च्युली शुगरचं फाउंडेशन आवडते, खूप चांगलं आहे, लॉंग लास्टिंग आहे, ब्लेंड करायला सोपं आहे. म्हणजे तुम्ही ब्लेंडर नाही घेतलं ना तरी तुम्ही हाताने डॅप डॅप करून पण ते सेट करू शकाल, इतकं सोपं आहे. म्हणजे ज्यांना मेकअप बिलकुल नाही येत ना, अजिबातच नाही येत, त्यांनी त्याकडे वळू शकतात शुगरकडे. पण शुगरचं पण सेम इश्यू तोच आहे, तुम्हाला 800 रुपये इन्व्हेस्ट करावे लागतील, कारण की त्याच्यात छोटं पाऊच मिळत नाही. आणि जर तुम्हाला छोटं घ्यायचंच असेल तर तुम्हाला मेन जे शुगरचं जिथे एक क्लिनिक ओपन असेल तिथे तुम्हाला जावं लागेल, तिथे तुम्हाला छोटे ट्रायल पाऊच, म्हणजे कधी कधी तुम्हाला मॉलमध्ये वगैरे बघा ते घेऊन बसलेले दिसतात ना ते लोक, ते मेन शुगरचा जिथे पूर्ण किट मिळतोय तिथे तुम्हाला शुगरचं छोटं मिळणार. ओके. आणि शुगरचे प्रोडक्ट घेताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची, शुगरचे प्रोडक्ट दोनच ठिकाणाहून घ्यायचे, एक तर ऑनलाईन फक्त कॉस्मेटिकच्या साईटवरून, एक तर स्मिटन किंवा नायका, नाहीतर दुसरं कुठून घ्यायचंय तुम्हाला मॉलमधून. बाकी तिसऱ्या ठिकाणी शुगरचे प्रोडक्ट तुम्हाला खूप जास्त चान्सेस आहेत की ते तुम्हाला रिअल मिळणार नाही, तुम्हाला फेक मिळू शकतात, म्हणून शुगर कुठून पण नका घेऊ. Okay, thank you so much Sarika ma'am. Stick foundation best आहे, स्टिकचं फाउंडेशन छान आहे, पण स्टिकचा जो फाउंडेशन आहे ना तो फाउंडेशन पार्टीवेअर मेकअपला आहे. म्हणजे जर तुम्ही पैठणी घालत असणार आणि स्टिक मेकअप केला तर मे बी तो फिक्का होईल. म्हणजे बर्थडे पार्टी करताय then stick makeup okay, कारण की रात्रीची बर्थडे पार्टी आहे, ठीक आहे. पण तुम्ही जर म्हणाल की आता वटपौर्णिमा येते आणि आम्ही स्टिक मेकअप करू, तर तो त्या साडीवर आणि ज्वेलरीवर फिक्का पडेल. म्हणून स्टिक फाउंडेशन जो मेकअप आहे तर तो स्टिक फाउंडेशनचा मेकअप तुम्हाला हा रात्रीच्या मेकअपसाठी जास्त बेस्ट होणार आहे. ओके. नाही मॅम, स्टिक फाउंडेशन ड्राय नाहीये. तुम्ही मेकअपचा जो मॉइश्चरायझरचा बेस आहे तो थोडा जास्त देऊन बघा. ओके.
ओके, एका मॅमने मला क्वेश्चन केलेला आहे की मॅम, बीबी क्रीम चांगल्या ज्या आहेत तर त्या बीबी क्रीम चांगल्या सांगा. पॉन्ड्सची बीबी क्रीम खूप छान आहे, 72 रुपीज मध्ये मिळून जाते. तुम्ही ट्राय करून बघा. 72 रुपीज मध्ये तुम्हाला खूप चांगल्यातली बीबी क्रीम घ्यायची असेल तर ती पॉन्ड्सची बीबी क्रीम आहे. शुगरची पण बीबी क्रीम खूप जास्त छान आहे. फाउंडेशन बेस्ट की BB cream best? Both are best, दोघं पण छान आहे. म्हणजे कसं, ब्लॅक फॉरेस्ट केक घ्या की चॉकलेट केक घ्या, केक केकच आहे, सेम तसंच आहे. असं खूप नाही, डिपेंड करते की तुम्ही प्रोडक्ट कसं घेताय. म्हणजे जर तुम्ही शुगरची बीबी क्रीम घेतली, ओके, आणि तुमच्याकडे फाउंडेशन अगदी साधं कुठलं तरी वेगळ्याच कंपनीचं आहे छोटंसं, तर ऑफकोर्स तुमची बीबी क्रीम जास्त छान दिसणार आहे. ठीक आहे. पण तुमचं फाउंडेशन खूप भारी आणि तुम्ही 72 रुपयाची बीबी क्रीम घेतली तर ऑफकोर्स मग फाउंडेशन छान राहणार आहे. डिपेंड करते की तुम्ही नेमके प्रोडक्ट कसे वापरत आहात. बीबी क्रीम ही फक्त फरक काय सांगू का, तुम्ही ना रोज फाउंडेशनचा मेकअप नाही करू शकत, पण ऍक्च्युली तुम्ही बीबी क्रीमचा मेकअप जास्त वेळ करू शकता. आठवड्यातून 2 ते 3 वेळेस मेकअप करायचं काम पडत असेल तर तुम्ही बीबी क्रीम जे आहे तर ते बीबी क्रीम वापरा, त्याचा तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट मिळेल. म्हणजे हार्मफुल नाहीये किंवा तुम्ही त्याचा जास्त हे करू शकता. ओके, पार्टी वेअर साठी पण नाही म्हणता येणार ऍक्च्युली. ऍक्च्युली बीबी क्रीम केव्हा लावतात, बीबी क्रीमचा मेकअप केव्हा करतात, जेव्हा तुम्हाला मेकअप केलाय पण दाखवायचं नाहीये की तुम्ही मेकअप केलाय, तेव्हा तुम्ही बीबी क्रीम वापरा. आणि जेव्हा तुम्हाला दाखवायचंय की हा मी मेकअप केलेला आहे, तुम्हाला खूप गोल्डी लुक हवाय, तर तेव्हा तुम्ही फाउंडेशन जे आहे तर फाउंडेशनचा वापर करा. बीबी क्रीम मध्ये स्विस ब्युटीची पण बीबी क्रीम छान आहे, पॉन्ड्सची बीबी क्रीम छान आहे, शुगरची बीबी क्रीम जस्ट वाव, खूप छान आहे शुगरची बीबी क्रीम. तुम्ही ट्राय करून बघा, शुगरची बीबी क्रीम ऍक्च्युली जास्त छान आहे. पावडर फाउंडेशन बद्दल माहिती द्या. Powder foundation actually flop concept आहे, खरंच सांगेल जे आहे ते ऍक्च्युली सांगते. फक्त काढायचं म्हणून काहीतरी काढलंय म्हणून ती एक कन्सेप्ट आहे. म्हणजे पावडर फाउंडेशन खरंच सक्सेस नाही होत. ओके मॅम, पिगमेंटेशनवर ऑरेंज कन्सिलर लावलं, ऑरेंज कन्सिलर लावले तरी पण पॅच दिसतो काय? मॅम तुम्हाला नीट लावता नाही येते, ट्रस्ट मी. ज्यांना पण इथे पिगमेंटेशन्स आहे, किती पण डार्क पिगमेंटेशन्स असू द्या, ऑरेंज फाउंडेशननी ते कन्सिलर 100 and 101% झाकले जाणारच आहे. तुम्हाला मे बी ते लावता नाही येते आणि ते ब्लेंड करता नाही येते, किंवा मग तुमचं फाउंडेशन खूप जास्तच लाईट असेल किंवा खूप परफेक्ट नसेल म्हणून तुम्हाला हा इश्यू येत असेल. पण ऑरेंज कन्सिलरनी पूर्ण डाग झाकले जातात. बस तुम्हाला ती लावण्याची जी पद्धत आहे ना ती यायला हवी.
ओके, आपण आपलं आजचं सेशन इथेच संपवूया. आपण उद्या पुन्हा वेगळा विषय घेऊन येऊ. मी लवकर तुमच्यासाठी वटपौर्णिमेचा मेकअप घेऊन येत आहे, म्हणून ज्यांना पण मेकअप येत नसतील त्यांनी वटपौर्णिमा मेकअप सेशनला नक्की ऍडमिशन घ्या. Okay, bye. आणि ज्यांना फोनिक्सला ऍडमिशन घ्यायचे त्यांनी घेऊन घ्या, कारण की आजपासून फोनिक्सची जी दुसरी बॅच आहे ती बॅच चालू होत आहे.